Asal tulisannya dikemuk. Apa sahaja sairros yang kita perlu tahu sahaja sebenar kita hendaknya bersabar dan cerdik. Terlebih dahulu pertama kita hendak tahu sahaja. Tiga anak buaya, tiga, tiga hari sairros. सहासष्ट्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या उपस्थित असणारे आपल्या पक्षाचे प्रांताध्यक्ष सुधीर तटकरे खासदार विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी रुपाली फॉरेस्ट मॅन असा म्हणतात असा अभिनेता सागर खारंडे न आपण सगळ्यांनी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या पाहिल्या ते, ते देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब मनोहरजी जगताप अरविंदजी जगताप विलास राणे योगेश परत अजित गव्हाणी नाना काटे मुंगेश्वर पंकज पालेकर श्याम नाणे रवींद्र सोनामी पंडित गवरी यश सानेराव कवार विकास साने राजेंद्र जगताप प्रतीक तापके राजेंद्र सामखे वसंत बोराटे सम्राट टुगे तानाजी खडे शरद भालेकर चंद्रकांत वाळके मोहमदभाई कानसरे कविता आभार अप्पर मानवके प्रजे संगीता तामाणे अनुराधा गोखणे राहुल भोसले प्रकाश चंद्रंशी शेखर पाटील नाकेश पाटे जनसाजनचा आज आपल्या सर्वांच्या साक्षी नाही तर यथोचित सत्कार त्यांनी जे काही उत्तम काम केलेलं आहे त्याबद्दल करण्यात त्याला ते उपस्थित मान्यवर सहाय्यजनांना मनापासून शुभेच्छा देण्याच्या करता चाललेले दे सगळे प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनी विविध क्षेत्रातील मान्यवर त्यांच्या परिवारातील उपस्थित असणारे सर्व त्यांचे नातेवाईक जवळ बंद बोलून मान्य मित्रांनो आज आपण एका विलक्षण व्यक्तिमत्वाचा आणि सह्याद्रीच्या कुत्राचा वाढदिवस साजरा करण्याच्या करता इथे एकत्र ज्यांनी आपल्या जीवनामध्ये केवळ अभिनयाचा सुवर्ण अध्याय दिला नाही तर सावलीत लाखो जीवांचा सा आयुष्याचा श्वास त्यांनी देण्याचं काम आजपर्यंत चाललेलं आहे खूप काही तर सांगण्यात आलं माझ्याशी अनेकांचा सत्कार करत असताना मी जरा वेगवेगळ्यांना विचारत होतो आणि प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये वेगळं प्रकारचं काम केलं मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की काही सगळ्यांचं सांगत बसलं सगळं बराच होईल माझ्या नंतर पण विचार आपल्याला ऐकायचे विकास नर्सरीचे विकास नरावे हे ते काम बघतात ते त्यांच्या पळीनं सह्याजीरांना या सगळ्या कामामध्ये मनापासून मदत करण्याचा प्रयत्न करत असतात आणि जे काही सह्याजीराव मी सह्याद्री देवराईच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जी काही झाडं लावलेली आहेत त्याच्यात पण त्यांचं योगदान असतात शेतमजूर हे स्वतः होते शेतमजूर आणि आता गेल्या अनेक वर्ष कष्टात त्या विकास नलवडे आता दीडशे एकर स्वतःच्या मालकीची जमीन आहे दीडशे एकर आणि सत्तर एकरची नर्सरी आणि आता ते म्हणले दादा मी काही पेयमलेखित नाही मला एकच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की कधी आपल्याकडे काही नाही आहे असं म्हणून खचू नका किंवा नाराज होऊ नका जर आपण प्रयत्न केला तर यश मि अशा प्रकारची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील तसंच दुसरं उदाहरण आहे रवींद्र भैरे हे झाड नेण्यासाठी ट्रक देतात मोफत देतात मी त्यांना विचारलं की कि किती ट्रक आहे आणि सुरुवात कधी केली ते म्हणजे वडिलांनी सुरुवात केली आणि मी त्या व्यवसायामध्ये आलो तेव्हा वडिलांनी तीन ट्रक माझ्या ताब्यावर दिले कारण रविवारीचा विचारला आता ट्रक किती आहे त्यांनी सांगितलं आता फक्त चौदाशे वर्षी चौदाशे एकशे चाळीस चौदाशेच येत का काही इन्कम टॅक्स येणार नाही का एक हजार चारशे ट्रॅक्ट त्यांनी निर्माण केले आज एवढा मोठा त्यांनी ट्रान्सपोर्टचा व्यवसाय वाढवलेला आहे सांगायचं एवढंच मला तात्पर्य की खूप काही आपण वेगवेगळी उदाहरणं घेत असतो त्याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी पाहत असतो पण अशी पण माणसं आज शून्याचा विश्व निर्माण करणारी मग अशी तो विवाहाचा सात्कार केला कारण पिंपरी चिंचवड शहरात रेड झोनच्या बाधित मिळकत त्यांना पण मोठा दिलासा दिला, दिला मालमत्ता कराच्या सामान्य करात आपण पन्नास टक्के सवलतीचा ऐतिहासिक निर्णय घेतला मी नेहमीच सांगतो की बाबा ह्या शहराचा माझा एक वेगळा आग्रह राहत आहे आणि का तरुणपणी मला कामाची संधी या शहराने गेली आहे केून आणि त्याच्यामुळे हे शहरातले मी ज्यावेळेस कुठल्याही पदावर असू नसो तरी देखील जेवढे मला पूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो अजूनही त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या पूर्णत्वाला जाव्या अशा प्रकारचे परवत प्रार्थना देखील करतो सह्याजनांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज्यभर त्यांच्या सह्याद्री देवराई फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास एक लाख झाडं ही लावली जात आहेत आणि केवळ झाडं लावण्याची मोहीम नाही तर पर्यावरणाच्या संल संवर्धनाचा संकल्प बळकट करण्याचा सुवर्ण आहे असं माझ्यासारख्याचं प्रामाणिक मत आहे इथ आपले स्वतः आलेले की ज्यांचं आपण भाषण पण ऐकलं पद्मश्री जाधव राय आणि त्यांची मुलगी स्वतः दोघेही आले म्हणूनही आणि त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत त्या आसाम सारख्या परिसरामध्ये बारा लाख झाड लावलेले बारा लाख आता केंद्राने पण कार्यक्रम हातामध्ये घेतलाय मित्रांनो मी जसा आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तसा बीडचाही पालकमंत्री आहे मी दीड दिवसाकरता बीड आणि दोन दिवस माझ काल आणि परवा नांदेड संभाजीनगर आणि बीडला गेलेलो होतो रात्री मी उशीर आलो आणि आज सकाळपासून पण माझी सीएम साहेबांच्या वर किती इतर काही महत्वाची कामं आपल्या चाकणीच्या असतील इतर कुठले असतील ते आपण करतोय परंतु हे करत असताना बीडला काल आम्ही एका दिवशी तीस लाख झाड लावण्याचा कार्यक्रम घेतला आणि त्याच्यामध्ये जिल्ह्याची सगळी यंत्रणा मग सगळ्या शिक्षण संस्था असतील सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील वन विभाग असेल पोलीस खातं असेल जेवढे काही विभाग त्याच्यामध्ये मदत मदतीला घेता येतील तेवढे सगळे आम्ही घेते आणि ती झाड लावण्याचा कार्यक्रम तिथं झाला मी सगळ्या जनांना पण सांगत होतो एक गोष्ट खरी आहे नुसती झाडं इतक्या संख्येने लावणं आणि खऱ्या अर्थाने झाडं जगवणं पुढं अनेक वर्ष त्याला पाणी घालणं हे पण तितकंच महत्वाचं आहे आणि मुळात आम्हाला सगळ्यांनाच पवार परिवाराला झाडाची आवड आहे ज्याचा उल्लेख माझ्याशी चक्कर साहेबांनी आपल्या भाषणामध्ये केला शेवटी आपण पुढच्या पिढीकरता तरी काही केलं पाहिजे याला तर मुख्यमंत्र्यांनी आणि भाजी सरकारनी दहा कोटी झाड लावायचा कार्यक्रम घेतला त्याच्यातली एक कोटी झाड एकटा बीड जिल्हा आहे लावतील वन विभागाकडनं देशी झाडांची रोप <laughs> ही देखील मोफत देण्याचा एक मोठा कार्यक्रम आम्ही घेतला आता आणि पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी असे चार वर्ष पंचवीस पंचवीस कोटी झाड लावायचं टार्गेट आणि आमची टर्म्स अंतर शंभर कोटी झाडं लागली गेली पाहिजे आणि दरवर्षी लावलेल्या झाडाची काय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटीचं प्रमाण कसं कमी राहील जास्तीत जास्त झाड कशी जगतील अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे असा राहणार आहे त्याचं कारण हे आहे की देशामध्ये जेवढी राज्य आहे आपलं राज्य आपण पुणे आंबेडकरांचं राज्य म्हणून ह्या राज्याची ओळख आहे परंतु देशात जेवढी राज्य आहे त्याच्यात काही राज्यांच्या मध्ये जे वृक्ष लागलेले आहेत किंवा तिथे जी झाडांची संख्या आहे ती साधारण चांगली आहे आपल्याला दरवर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडं लावली तर वीस वर्षांनी आपण ऍव्हरेज देशाच्या बरोबर येणार आहे आपल्या मराठवाड्यामध्ये काही इतर भागामध्ये झाडांचं प्रमाण फार कमी आहे विदर्भामध्ये किंवा अशा आदिवासी भागामध्ये पट्ट्यामध्ये आदिवासी समाज पण त्याला चांगल्या प्रकारची मदत करत असतो ते पण अतिशय असून झाडांना जगवण्याचा प्रयत्न करत असतात तिथं इतकी अडचण नाही पण बाकीच्या ठिकाणी आता एक चांगली मानसिकता लोकांची झालेली आहे आताही बघितलं असते अनेक जण बाकीचं देण्याच्या पेक्षा रोपं द्यायला लागलेली आहेत आजपर्यंतच्या अनेक कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी जे कार्यक्रम केले पोलीस खात्याचा कार्यक्रम असेल रेव्हेन्यू खात्याचा असेल यशदाचा असेल सगळ्या कार्यक्रमामध्ये रोपं दिली जात होती पण दिलेली नी रोपं नीट लावली नी पाहिजे ती कशी जगतील ते पाहिलं पाहिजे त्याही बद्दलचा प्रयत्न आपण करूया आपल्या चिंचवड मध्ये देखील आपण जास्तीत जास्त ग्रीनरी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे इतर शहरांच्या पेक्षा चांगल्या पद्धतीने झाडं आपल्याकडे पण दिसतात आणि अजूनही आपल्याला मोठ्या प्रमाणावर ते लावायचं काम करायचंय ह्याची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी तसं बघितलं तर सहजीराचा प्रवास आता त्यांचे बंधू देखील आता आलेले ते बहिणीने शुभेच्छा दिलेल्या ऐकल्या अतिशय सर्वसामान्य गरीब कुटुंबामध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगात मध्ये बसलेल्या सातारा जिल्ह्यातल्या वेळे कामठी या छोट्याशा गावामध्ये शेतकरी कुटुंबात सयाजीरावांचा जन्म झाला मगाशी आपल्या सगळ्यांचे सहकारी यांनी अतिशय उत्तम पद्धतीने अभिनेता सागर कारंडेंनी जे काही आ, पत्र वाचून दाखवलं त्याच्यामध्ये अरविंद जगताप यांचं मी विशेष अभिनंदन करीन की एवढ्या वेगवेगळे त्याच्यामध्ये शब्द इतके मनाला एक ओलावा देणारे त्याच्यामध्ये मी बघत होतो ते पत्र वाचत असताना सराजेरावांचे डोळे देखील पाणावले दे होते त्यांना देखील आईची आठवण आली शेवटी आई म्हटलं की सगळं आपण विसरून जातो आणि हीच आपली मराठी संस्कृती आहे हाच आपल्या सगळ्यांचा ठेवा आहे हे आपल्याला विसरता येणार नाही आणि अशा कुटुंबामध्ये जन्माला आलेले सयाजीराव सह्याद्रीच्या घंटाट जंगलला परिसरातून निघालेला हा मुलगा कठोर मेहनत चिकाटी आणि असामान्य कलागुणांच्या जोरावर देशभरातल्या चित्रपट सृष्टीमध्ये आपले पाय रोव उभा आहे जनसामान्यांच्या हृदयावर अधिराज्य त्या ठिकाणी गाजवत आहे पडद्यावरचा खलनायक असो किंवा नायक असो सयाजी शिंदे यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका ही वास्तवाचा आरसा ठरलेली आहे शोध मधला बच्चू यादव असो गोष्टी गोष्ट छोटी डोंगा एवढी मधील कृषी मंत्री असो सखाराम पैडकर नाटकातला सखाराम असो किंवा दा, दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतल्या ऐतिहासिक आणि खलनाईक ही भूमिका असो त्यांनी प्रत्येक वेळेस आपल्या अभिनयाची अभिनयाने प्रेक्षकांची मन जिंकलेली आपण सगळेजण पाहत आलेलो आहे आणि त्यामुळं खर तर त्यांचं महाराष्ट्रापेक्षा अधिक चाहते तिथल्या चित्रपट सूचनांनी रसिकांनी या मराठी कलावंताला अक्षरशः डोक्यावर घेतलेलं आहे पण याच त्यांचं यश केवळ पडद्यावर नाही तर पडद्याच्या बाहेर देखील दिसतं जिथे ते पर्यावरण संवर्धनाचा अखंड योद्धा बनून काम करतात सह्याद्रीच्या मातीतला रांगेपणा त्यांच्यामध्ये या मातीतल्या रांगेपणा सह्याद्रीरावच्या अंगामध्ये अक्षरशः भिंदाला आहे आणि स्पष्ट सरे तो बोलणं जसं आहे तसं त्यांचं दिसणं आणि नुसतं दिसणं नाही तर अगदी तसंच वागणं जे तेच ते चोटात हालपणा सह्याद्रीरावच्या अंगात आहे मला वाटत त्यांच्या आणि माझ्यास हाच तुळू सारखाच जन्मांशी चर्चा केली सगळं काही केलं आणि त्यांना बघितल्यानंतर हे सगळं शब्द वापरल्यानंतर ते एक मागच गाणं आठवत घडी आराव त्याच्या सयाजीरावांचं एकंदरीत हे त्यांचं सगळं असामान्य अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे आपण सयाजी शिंदे केवळ कलावंत नाही तर ते निसर्गप्रेमी संवेदनशीलपणाचा व्यक्तिमत्व आहे आपल्या आईची आपण चिरंतन राहावी म्हणून त्यांनी आपल्या आईच्या वजनावर देशी झाडांच्या बियावजून त्या ठिकाणी लावलेल्या त्यांच्या जीवनात निसर्गाची ओढ ही आईकडून त्यांना मिळालेले बाळकडू आहे सह्याद्रीच्या आहे सह्याजीराव जितके धाडसी आहेत तितकेच हलवे देखील आहेत आणि बालपणाच्या मैत्रीला ते आज देखील तितक्याच आपुलकीनं जातात त्यांचे अनेक बालमित्र आहेत मात्र शिवाजी शिंदे हा त्यांचा जवळचा बालमित्र आहे शिवाजीराव गावात शेती करतात या शिवाजीरावांनी त्यांना आपल्याला एकदा विमानात बसायचं अशी इच्छा बोलून दाखवली आणि आपल्या बालमित्राची पूर्ण करण्यासाठी सयाजीरावनी सोशल मीडियावर प्रायव्हेट विथ शिवाजी शेख असा सयाजीरावांचा व्हिडिओ पाहिला आणि मनापासून वाटलं प्रत्येकाच्या आयुष्यात शिवाजी शेख सारखा मित्र असावा आणि शिवाजी शेठला सयाजी सारखा मित्र त्या ठिकाणी लाभावा आणि त्याच्यातल्या काही गमती काय झाल्यात ते मी सांगून आपला वेळ घेत नाही परंतु तिथं बसले ते शिवाजीराव तिथं कुठे शिवाजीराव हा तेव्हा का पहिल्या रांगेत बसले ते इतकं नाही तर सयाजीरावांनी आपल्या या मित्राला केवळ विमान प्रवास मिळवला नाही त्या कुंडावरचा शाळा या चित्रपटात एक छोटीशी भूमिका देखील घेऊन त्यांचा त्याला अभिनेता देखील त्यांनी बनवलं ही काही आयुष्यभराची मैत्री ज्या सोशल मीडियावर सर्वत्र चर्चेमध्ये आहेत आणि अलीकडे सोशल मीडिया किती आहे त्यांनी माझ्याशी जे काही नितीन गडकरी साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी ते मला नेहमी म्हणतात की दादा आपण सगळ्या भागामध्ये दे सज्जित दे दे देवराई उभी करून जवळपास अठ्ठेचाळीस ठिकाणी दहा लाख पेक्षा जास्त घरं आतापर्यंत लावली गेलेली आहे परंतु मनापासून सातवीकडे त्यांना साथ मिळत नाही अनेक अडचणी त्यांना आलेल्या आहेत मी त्यांच्याकडनं त्यासाठी ऐकलेल्या आहेत माझ्या घरीनं जिथे जिथे मदत करता येईल तिथं तिथं मदत करण्याचा माझ्यासारख्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये असतो परंतु मला एक गोष्ट सांगायची वाटते काही वर्षापूर्वी आपला जिथं आहे तिथं शंभर वर्षाचा मोठं वृक्ष कोसळणार होता आणि बऱ्याचदा पूर्वी आपण नाराण पाणीच्या वेळेस कुठं फिरायला जायचो प्रवासात जायचो किंवा तटकरे साहेबांच्या कोकणामध्ये जात असताना पण जुनी तिथंची झाड तिकडे आंब्याची झाड एवढं कळायचं पण आहे दुपारी बारा चौक पडले का दुपारी दोन चम पडलं एवढं चांगल्या पद्धतीनं ब्रिटिशांनी त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं लावली होती परंतु हे नॅशनल हायवे किंवा आपल्याला आता रस्ते असतात मी सकाळी सुद्धा कटकडी चाकणला गेलो आम्हाला आता माझ्या पिंपरी मध्ये त्या चाकणच्या चौकापर्यंत खालचा रस्ता बारा लेनचा करावा लागतोय बारा लिहिला सहा लेन चालला सहा लेन यायला आणि वर आणखी मला वाटतं सहा चालू करतोय त्याच्यावर पुन्हा आम्ही मेट्रो करतोय अशा पद्धतीनं आज मी जवळपास मित्रांनो दोन हजार कोटी रुपयाचे वेगवेगळ्या माध्यमातलं काम त्या परिसरामध्ये मंजूर केली तुम्ही बघा त्याच्यामध्ये पाचसा डिपार्टमेंटला मी कामाला लावलेलं आहे कारण मी कामाचा माणूस आहे तर जेव्हा मी कामाला लावू शकतो आणि त्या सगळ्यांना सांगितलं की मी आढाव आहे मला हे सगळं दुरुस्त झालं पाहिजे हिंजवडीला पण आपण करतो तिकडंही करतो ती काळाची करतो ते केलं पाहिजे आणि त्यामुळं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे एकंदरीतच मगाशी मी सांगत होतो की शंभर वयस वर्षाचं वटवृक्ष कोसळला ही बातमी ज्यावेळेस आमच्या सर्वजनांना कळली त्यावेळेस तो वटवृक्ष उचलून त्यांनी साताऱ्यातल्या गोळीबार मैदानावर त्याचं पुनरोपण केलं बरोबर आणि त्या झाडाला पुन्हा नवजीवन दिलं अशा पद्धतीने झाडांवर निसर्गावर कृतीतून प्रेम करणाऱ्या नितीनजींनी पण निसर्ग प्रेमी साहेब शुभेच्छा दिलेल्या आपण माहिती त्याचाही मला मला आनंद आहे आणि हे सगळं करत असताना मला अभिमान आहे की एका मनस्वी कलावंत हा आमचा एक जवळचा सहकारी हा बनलेला आहे या अभिनेता असलेल्या मित्राला मी नेता बनवले सयाजीराव गोरा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही प्रवेश केला आणि त्यातून त्यांचा सामाजिक आणि राजकीय प्रवास देखील त्या ठिकाणी सुरू झाला मला आठवत आहे सत्तर मला आठवत आपण देवगिरीला बसलो होतो त्यांना एवढं प्रेशर आले होतं अरे मी पक्षात आल तर काम होईल इथं कसं होईल तिथं कसं होईल काय काय घेऊन काय त्यांनी तशा पद्धतीचा निर्णय घेतला मला खात्री आहे त्यांच्या अभिनयाच्या प्रवासाबरोबर हा सार्वजनिक जीवनाचा प्रवास सुद्धा यशस्वी आणि उत्तुंग ठरेल आता ते पडद्यावर केवळ पडद्यावरच नव्हे तर प्रत्यक्षात देखील विविध भूमिका पार पाडतात मागच्या वर्षी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून सामाजिक कार्यालय आणि पर्यावरण चळवळीला एक राजकीय पळ देण्याचा संकल्प केला राजकारणात त्यांच्यासाठी सत्ता मिळवण्याचा मार्ग नाही लोकांच्या पर्यंत आपला संदेश पोहोचवण्याचा आणि हिरवाईची हिरवाईची चळवळ अधिक व्यापक करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे आज आपल्यासोबत आणखी एक दोन व्यक्ती उपस्थित आहे त्याचा उल्लेख मी मगाशी केला ते म्हणजे पद्मश्री जाधव पाईल फॉरेस्ट मॅन ऑफ इंडिया ब्रह्मपुत्रा नदीच्या किनाऱ्यावर एका पडीक जागेवर त्यांनी एकट्याने जवळपास बारा लाख झाडं लावण्याचा विक्रम केलेला आहे आणि सयाजीराव शिंदे आणि जाधव फाय हे दोघे खेळ पर्यावरणाचे ना रक्षक नाही तर नव्या पिढीसाठी हरित भारताचे हे दोघे शिल्पकार आहेत असं म्हटलं तरी हे करत नाही आजच्या या सोहळ्यात आपण फक्त एका कलाकाराचा वाढदिवस साजरा करत नाही तर एका पर्यावरण योद्ध्याचा गौरव करतो असं माझं मन मला सांगत आहे सयाजीराव आपला वाढदिवस ही केवळ व्यक्तिगत आनंदाची गोष्ट राहिली नाही तर निसर्ग मैत्री आणि समाजासाठी दिलेल्या योगदानाचा समा हा सन्मान आहे असं आम्हाला प्रत्येकाला वाटत मी पुन्हा एकदा सयाजीरावच्या सारख्या जगन आपल्या सर्वांच्या वतीनं राज्याच्या वतीनं वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो त्यांच्या आयुष्यामध्ये कायम हिरवाई मायाची सावली राहू अशा प्रकारच्या सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र